नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथे शिवसेना शिंदे गटाचा बूथ कमिटी व कार्यकर्ता मेळावा व पक्ष प्रवेश सोहळा संपन्न. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश. जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली भाजप सेना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. परंडा शहरातील राजकीय वातावरण ढवळले. विधानसभेच्या निवडणुकीसाठी शिंदे गट सज्ज. आमचा नाद करू नका, अन्यथा भविष्यात परिणाम भोगावे लागतील, सावंत यांचा विरोधकांना इशारा. विधानसभा निवडणुकीत परंडा शहरातून आघाडी देणार, जाकीर सौदागर यांची ग्वाही.
महाराष्ट्रामध्ये काय करायचं ते मी बघतोय. एकदा चुणूक दाखवलेली अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यांनी बघितलंय, आलं लक्षात. त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या भूमपरंडा वाशीचा कुणी नाद करणार नाही, पण तरीही जर कुणी नाद करायचा प्रयत्न केला त्याचे परिणाम त्याला भविष्यात भोगावे लागतील.
माध्यमातून तुम्हाला एक शब्द देतो, ऐंशी टक्के परांडा शहरातून मतदान दिल्याशिवाय राहणार नाही. आमची सर्व टीम मिळून सगळं काम करणार.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. महाराष्ट्रामध्ये काय करायचे ते मी बघेन. भूम परंडा वाशीचा नाद कोणी करणार नाही. जर नाद करायचा प्रयत्न कोणी केला तर भविष्यात त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशारा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी विरोधकांना दिला आहे. शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी माजी नगर अध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली प्रीतम मंगल कार्यालयात बूथ कमिटी व कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सावंत यांनी विरोधकांना इशारा दिला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते सत्कार करून सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सावंत यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की परंडा नगर परिषदेत एक हाती सत्ता आणून देणार व शहराच्या विकास कामासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असं सावंत यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता साळुंखे व माजी नगर अध्यक्ष जाकीर सौदागर, संजय कुमार बनसोडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी जिल्हा समन्वयक गौतम लटके, विकास रत्न तानाजीराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, ॲडव्होकेट सुभाष मोरे, विजय कुमार बनसोडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली परंडा शहरातील भाजप, ठाकरे गट, सेना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गट शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये शेरू सौदागर, वाहिद सौदागर, वाजिद दखनी, श्याम मोरे, जावेद पठाण, सरफराज कुरेशी, इरफान शेख, श-, शफी पठाण, संजय घाडगे, सत्तार पठाण, समीर पठाण, एस के धनंजय जाधव, ॲडव्होकेट संदीप शेळके, बच्चन गायकवाड, आसिफ शेख, बबू जिनेरी, तन्वीर मुजावर, जावेद मुजावर, जयंत शिंदे, मोहसिन सौदागर, फैजू चौधरी, असद दहेलूज, मदन दीक्षित, शरीफ तांबोळी, अमजद मुजावर, लक्ष्मण निकत, अझहर शेख, बालाजी खताळ, रंगनाथ साडेकर, राजकुमार माने, बंटी ठाकूर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी सावंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मी पक्षप्रवेश करा म्हणून मला साहेबांनी जरा आजपर्यंत म्हणलं नाही, मी मनानेच केला. इतका माझा विश्वास माझ्या साहेबावर आहे. tanajisawant साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ताअण्णा साळुंके साहेब, लटके सर, मला साहेबापर्यंत नेणारे माझे गुरु घोगरे सर, स्वतः उपस्थित माझे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते आणि सर्व बूथ प्रमुख साहेब, मला एक सांगायचं आहे. अण्णांनी आता म्हणले की ती म्हणतील की बाहेरचे, अहो बाहेरचे लोकांनी तांब्याभर पाणी नेलं नाही हजरत खाजा बदरुद्दीन दर्ग्या गावातल्या लोकांनी. साहेब तुम्ही आल्यापासून तिथं इतकी सुविधा झाली, तिथं रस्ता नव्हता, दहा फुटाचा रस्ता होता. काय विरोधकांनी तक्रार केली की रस्ता दहा फुटाचा आणि फुट आपले फुटपाथ वीस फुटाचा, मुळात तिथं दहा फुटाचा रस्ता होता, तिथं वन वे केलाय आपण. वन वे करून कमीत कमी दोन्ही बाजूचा रस्ता धरला तर पंचवीस फुटाचा रस्ता आहे साहेब. त्यांच्या घरात दहा वर्षे आमदारकी दिली, परांडा शहराच्या लोकांनी दहा वर्षे भरपूर त्यांना मतदान दिलं, त्या लोकांना दिसला नाही हजरत खाजा बदरुद्दीन शहीद रस्ता त्यांचा करावा म्हणून. साहेब, आणि ह्यांना काय अधिकार आहेत तुम्ही बाहेरचे म्हणायचे? अहो तुम्ही केलंय ती स्वतः तुम्ही ती रस्त्याला फंड टाकलाय, निधी टाकली आणि tanajisawant साहेबांनी ही काम केलंय. आणि ती काय म्हणतात आम्ही आम्ही गाववाले आणि बाहेरचे, गाववाल्याला दिसलं नाही का ती? आणि पंधरा वर्षे नगरपालिका दिली परांडा शहराच्या लोकांनी साहेब, तरी यांना विकास करता आला नाही. आता यांना पोटात दुखा लागला, यांना माहित आहे साहेब कधी आले, जसं मी बोललो होतो, मी एकदा आला की पुन्हा हटणार नाही. मला इथल्या लोकांनी पंधरा वर्षे नगरसेवक म्हणून निवडून दिलं, पाच वर्षे नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं, तर मी त्याच एरियात भाषण देत आणणार की मी एकदा आलं तर हलणार नाही. तसं साहेब तुम्ही कधी हलू शकत नाही या मतदारसंघातून, चॅलेंज करून सांगतो. आपला विकास आहे, आपले काम आहे. आणि काही विरोधक म्हणतात की आमदार साहेब सावंत साहेब मतदारसंघात वेळ देत नाही. अहो त्यांना मी विचारतो, एक कोटी निधी मंजूर करा करून आणा, त्याला किती वेळ जात आहे हे कळलं त्याला, त्यांना माहितच नाही निधी आणायचं. साहेब आतापर्यंत जी वेळ घालवते तर मतदारसंघाच्या विकासासाठी कुठं काय करावं लागेल, कुठं कुठली निधी आणावं लागेल, कुठलं धरण कुठं करावं लागेल, बोगदा कसा होईल, ह्या विचारात साहेब रात्रंदिवस मंत्रालय दिल्ली मुंबईत राहतात. आणि हे म्हणतात की साहेब येतात. साहेबांची यायची गरज नाही, तर कार्यकर्ते मजबूत आहेत. साहेब काळजी करू नका, हे काय बी सांगितलं तर काय फरक पडणार नाही. मित्रांनो मला एक बोलायचं आहे, अनेक आमदार ह्याच्या आधी आमदार निवडून गेले, परांडा शहरामधून लोकांनी मतदान दिलं. आपल्या शहराचे कमीत कमी दोन चार आमदार होले झालेले आहेत, परांड्यातले रहिवासी आमदार आहेत, कुणी कामं केले नाहीत. मी जिथं होतो तिथं मी पंधरा वर्ष आमदार म्हणून त्यांना निवडून दिलं आणि भरपूर निधी दिली, नीड दिली. आतापर्यंत त्यांना मायनसच होऊ दिलं नाही, त्यांनी बी काय केलं नाही. आणि नुसतं साहेबाला मी प्रवेश नसताना सांगितलं की साहेब परांडा शहराचा विकास लय मागा राहिलेला आहे, असं आपल्याला करावं लागेल. साहेबांनी विचार केला नाही की जाकीर सौदागरचा प्रवेश नाही यांच्या बोलण्यावर निधी का द्यावी. दीडशे कोटी रुपये निधी साहेबांनी दिली. काही दिवसानंतर परांडा शहर असा दिसल की कुणी ओळखू शकणार नाही. दोन तीन वर्षाचा जे पाहुणा आला तर की परांड्यात उतरलो तर मुंबईत उतरलो का पिंपरी चिंचवडमध्ये उतरलो असा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. आणि साहेब या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला एक शब्द देतो, ऐंशी टक्के परांडा शहरातून मतदान दिल्याशिवाय राहणार नाही. आमची सर्व टीम मिळून सगळं काम करणार, एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्याही विकासाच्या बाबतीत माझी तयारी आहे. आणि म्हणून ज्याला ज्ञानच नाही, जे अज्ञानी आहे, आता इथून पुढे भावनिक काहीतरी बोलते, हा बाहेरचा, हा आतला, तो इकडचा, तो तिकडचा, ह्या सगळ्या गोष्टी होतील. आणि हे सगळं होत असताना मला वाटतं आपण सक्षम आहात त्याला उत्तर द्यायला. असल्या चिलटांना वगैरे माझं उत्तर द्यायचं काही कारण नाही. कारण बाईंनी जसं सांगितलं, साहेब तुम्ही फक्त विकासाचं बघा, तुम्ही पाण्याचं बघा, तुम्ही निधी आणायचं बघा, इथली जबाबदारी आमच्यावर सोडा, आम्ही ह्या ठिकाणी सक्षम आहे. बाई तुम्ही इथलं बघा, महाराष्ट्रामध्ये काय करायचं ते मी बघतोय. एकदा चुणूक दाखवलेली अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यांनी बघितलंय, आलं लक्षात. त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या भूमपरांडा वाशीचा कोणी नाद करणार नाही. पण तरीही जर कुणी नाद करायचा प्रयत्न केला त्याचे परिणाम त्याला भविष्यात भोगावे लागतील. त्याच्यामुळं आपण आज मंत्री आहोत, दोन हजार चोवीस ला मंत्रीच राहणार आहोत. बाई विकास शंभर टक्के होणार आहे. ही नगर परिषद शंभर टक्के तुमच्या हातात येणार आहे, एकही नगरसेवक खाली जाणार नाही.
शंभर टक्के एक हाती एक हाती नगरपालिका असणार आहे, काळजी करायचं काय कारण नाही. आणि मागे तेवढा निधी हा tanajisawant तुम्हाला उपलब्ध करून देईल. सर्वसामान्य जनते आज सर्वसामान्य जनतेचा आयुष्य सुखकारक करण्यासाठी, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती पाणी आणण्यासाठी, चोवीस तास सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला एकत्रित राहणं गरजेचं आहे आणि परत विधान भवनात जाण्याची गरज आहे. तुम्ही मतदारसंघ बघा, मी महाराष्ट्र बघतो कुठे, पण ते निधी कुठं वापरायचा, कशा पद्धतीने विकास करायचा. तुम्हाला टोपलं भरून जरी काय अन्नधान्य दिलं ते खाता बी आलं पाहिजे, पचवता बी आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं तुम्ही फक्त निधी द्या, मी विकास कसा करून दाखवतो हा शब्द बाईंनी मला दिलेला आहे. बाई आज तुम्हाला संपूर्ण कार्यकर्त्याच्या परांडा शहरवासियाच्या माध्यमातून सांगतो, एक वचन तुम्हाला देतोय, आश्वासन नाही, तुम्ही काम करत राहा. महाराष्ट्र शासनाचा जेवढा निधी लागेल माझ्या मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानुसार त्यांच्या माध्यमातून एक रुपयाही तुमच्या विकासाला कमी पडू देणार नाही. हा पहिला मुद्दा. आणि ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासन काही कायदेशीर बाबीमुळे निधी देऊ शकत नसेल त्या ठिकाणी भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून पैसा उभा केला जाईल, त्याच्यामुळे फंडाची चिंता करू नका. ह्या पद्धतीचा विकास आपल्याला गाठायचा. आपल्याला कुणी चिमटा घेतला आपण त्याला चिमटा काढत नाही, कारण बाई तुमच्यासारखीच माझी सवय. आर म्हटलं की कार म्हणायचं, चिमटा घेतला की मी चिमटा काढत नाही, मी त्याला घोडा लावतो, हे ध्यानात ठेवा. आलं लक्षात? जे तुमच्याकडे आहे ते माझ्याकडे, जे तुम्हाला येतं त्याच्या दहापट मला येतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. त्याच्यामुळं ज्याला कोणाला खुमखुमी असेल त्यानं कधीही नाद करायचा नाही. आता एकावर एक झालेलं आहे, दोन नाही झालं, एकावर एक अकरा झालंय, हे ध्यानात ठेवा. आणि त्याच्यामुळं आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विकास कोणीही रोखू शकत नाही, कोणीही थांबवू शकत नाही. ही ग्वाही आजच्या मेळाव्यातनं तुमच्या साक्षीनं देतोय. आज तुम्ही बघितलं असेल, मुख्यमंत्री साहेबांनी सर्व महिलांना मोफत शिक्षण केलं. अगदी पहिल्या के जी पासून अगदी एम बी बी एस ला सगळ्या फिया महाराष्ट्र शासन भरणार आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना तुम्हाला आणलेली आहे. माझा महात्मा फुले जन आरोग्य योजना दीड लाखाची पाच लाख केलेली आहे. आज त्या ठिकाणी कुठली रेशन कार्डची आट ठेवली नाही, साडेबारा कोटीसाठी महात्मा फुले योजना केली. पंतप्रधान योजनाची पाच लाखाची योजना आहे, म्हणजे प्रत्येक कुटुंबाला दहा लाख रुपये उपचारासाठी मिळणार आहे. हा काय कमी महत्वाचा आहे नाही. लाडकी बहीण योजना, प्रत्येक कुटुंबामध्ये एका दोन महिला तरी असतात, त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे, रेशन फुकट मिळतंय. आणि हे सगळं बघून ह्यांच्या पोटात प्रचंड कळाया लागलेल्या आहे. पण ह्या लोकांना हे माहित नाही, ह्या कळाया लागले पण त्यांच्या माहितीनुसार आरोग्य खातं माझ्याकडेच आहे, पोटात दुखायला लागलं की गोळ्या माझ्याकडे आहेत, तिने चिंता करायचं काय कारण. आणि म्हणून विकास अशाच पद्धतीने अविरत होत राहणार आहे. तुम्ही बघितलं असेल, दवाखान्याचे प्रचंड प्रमाणात कामं चालले, फोरलेनची कामं रस्त्याचे चालू आहेत, सभागृहाची कामं चालू आहेत. या ठिकाणी एम I D सीला पण मंजुरी मिळाली. आज भूममध्ये, परांड्यामध्ये, वाशीमध्ये तीन एम I D C मंजूर करून आणल्या. आज भूममध्ये एस टी स्टँडचं काम चाललेलं आहे, त्या ठिकाणी शंभर शंभर खाटाच्या ह्या परांड्यामध्ये हॉस्पिटलची कामं चाललेली आहेत. साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून रस्ते करता येत नाहीत त्या ठिकाणी खाजगी तत्वावरती आपण ते रस्ते दुरुस्त करायचं काम चाललेलं आहे. पाण्याचे टँकर आपण त्या ठिकाणी मजबूतीकरणाप्रमाणे देतोय. आणि हा सगळा विकास असताना ह्यांनी कधी पाच रुपयाची पावती कोणाला फाडली नाही. आज शेकडो तरुणांनी आत्महत्या केल्या मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून. पहिल्या लोकांना मदत चाळीस लाखाची मदत आपण चाळीस पोरांना केली, त्यांची सगळी लेकरबाळ दत्तक घेतली. नंतर चाळीस पोरांनी जरांगे पाटील साहेबांच्या काळात आंदोलन झालं त्यावेळेस चाळीस पोरांनी पुन्हा आत्महत्या केल्या, त्यांना पाच पाच लाख रुपयाची मदत केली, त्यांची लेकरबाळ पुन्हा दत्तक घेतली. धनगरांच्या पोरांनी आत्महत्या केल्या, त्यांची लेकरबाळ दत्तक घेतली, त्यांना मदत केली. जे जे वंचित ज्याला कोणी नाही त्या ठिकाणी आपण त्यांचे लेकरबाळ त्यांचं कुटुंब दत्तक घेतोय आणि ते सुदृढ सक्षम स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत त्यांना आधार द्यायचं काम पांडुरंगानं आपल्याला दिलेलं आहे, आपण ते करतोय. आणि मग ज्यांना परोपकार भावना विकास हे कळतच नाही, मला वाटतं यांनी ह्या गोष्टीचा परत विचार करण्याची काय गरज नाही. झाकीरबाईच्या इच्छेनुसार आज मी त्यांचं महाराष्ट्र शिवसेना याच्या वतीनं पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. झाकीरभाई जो नेरेटिव्ह सेट केला गेला, संविधान बदलणार, मुसलमानाला हाकलून देणार, ज्या पद्धतीचं खोटं नाटक, कारण खोटं बोल पण रिटून बोल, ह्या पद्धतीची अवस्था मागच्या काही महिन्यामध्ये सेट झालेली आपण बघितली. झाकीरभाई, तुम्हाला कदाचित आठवत नसेल एक किस्सा. इलेक्शनमध्ये मी सकाळी बूथवरती फिरत होतो, तुम्ही बी फिरत होता. मी आपल्या मेन रस्त्यावरती टपरीमध्ये त्या ठिकाणी चहाला बसलो होतो. तुम्ही स्कूटीवरती आला बागीच्या, तुम्ही स्कूटीवरती आला, स्कूटी लावली, तिथं उभा राहिला. तुम्हाला माहित होतं की आहे त्या ठिकाणचा उमेदवार त्या ठिकाणी चहा पितोय. तुम्ही आले, बसले आणि मी उमेदवार होतो, मी जिल्ह्याचा पालकमंत्री त्यावेळेस होतो, एकोणीसला मंत्री होतो. जाकीरभाई म्हणलं, भाई चहा प्या, घेतला चहा वगैरे पिलो. जाताना म्हणलं, म्हणले साहेब एक सांगू तुम्हाला. म्हणलं सांगा जाकीरभाई. ह्या तुमचे किती जरी लोक एकत्र असले, हा जाकीरभाई तुमच्यापेक्षा शंभर मताचं लीड जास्त घेणार.
हे झाकीरभाई त्या बोले बोलले त्यावेळेस मी उठून झाकीरभाईच्या हातात हात दिला. झाकीरभाई म्हणलं, तुमची माझी रास एकच आहे, कारण तुमची आणि माझी एकच अवकात आहे. आपण पाठीमागणं कधी वार करत नाही, जे करतो ते समोर जाऊन करतो, सांगून करतो. हा तुमचा माझा गुण एक आहे. आणि म्हणून परमेश्वर लेखी हे लिहिलेलं असेल की ही जोडी ह्या तालुक्याची गरज आहे. आणि म्हणून तुम्हाला कधी मी विचारलं नाही, भाई तुम्ही कधी पक्षात येता, कधी म्हटलं नाही. आता आमचे बनसोडे तो पाय म्हणून मोजाणी तो, त्यांना त्या पक्षात त्यांची गरज आहे, त्यांच्या समाजाची ती गरज आहे, त्यांनी तिथंच राहिलं पाहिजे. आणि म्हणून कुठल्या तरी स्वार्थापोटी कुणाला तरी इथनं उचल तिथं ठेव, तिथनं उचल तिथं ठेव, हा करणाऱ्यापैकी tanajisawant नाही, हे ध्यानात ठेवा. त्या त्या समाजाचं नेतृत्व त्या त्या व्यक्तीने केलं पाहिजे. त्यांचं नेतृत्व हे समाजाभिमुख असलं पाहिजे, समाजाची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. जे काही वंचित दलित आतापर्यंत आहेत या सर्वांना आपण एकत्र घेतलं पाहिजे. हे शिवाजी महाराजांची शिकवण होती आणि त्या शिकवणीवरती आपण चालतो. बाळासाहेबांची शिकवण सुद्धा ती होती. पंच्याण्णव दोन हजारला ज्यावेळेस पहिलं सरकार स्थापन झालं, जे कोणी वेगळं नेरेटिव्ह सेट करतात त्यांना म्हणून डोळे उघडून बघा आणि कान देऊन ऐका. पहिल्या मंत्रिमंडळात साबीरभाई शेख कॅबिनेट मंत्री होते, हे विसरू नका. मग बाळासाहेबांना कळत नव्हतं का हे मुस्लिम आहेत? आणि बाळासाहेबांनी कधीही जातीभेद केला नाही. कित्येक मुस्लिम नेते त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये आजही होते, पूर्वी होते. आणि बाळासाहेबांचं व्रत घेऊन आम्ही या ठिकाणी चालतो. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याला कधी आम्ही छेद दिलेला नाही. आणि म्हणून पक्षीय मतभेद सुद्धा आम्ही बाजूला ठेवले. आज निधीचा विचार केला, जाकीरभाईंनी बघितलं असेल, आपल्या दत्तांना माहित आहे, आपल्या तमाम जनतेला माहित आहे. आज भूम परांडा वाशी या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास दीड हजार कोटीचा निधी आपण त्या ठिकाणी आणलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत. माहिती करून घ्या, बघून घ्या, पडताळून घ्या. आज वाशी नगर परिषद आपल्या भाजपच्या ताब्यात आहे, एकावन्न कोटीचा निधी त्या ठिकाणी आणला. भूमची नगर परिषद आपल्या संजय नानाच्या ताब्यात आहे, एकशे सतरा कोटीचा निधी आपण त्या भूमनगर परिषदेला आणला. आपली परांडाची नगर परिषद दीडशे कोटीचा निधी ह्या ठिकाणी आणला. गेले साठ वर्ष महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून हा आपला किल्ला धुळकात पडला होता. सर्वांनी एकत्र येऊन त्या किल्ल्याचं पुनर्वसन केलं, चांगल्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी द्यायची सोय केली, झाडं झुडपं तोडून स्वच्छता अभियान राबवलं. मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा भूतो न भविष्यती अशा पद्धतीची सर्व धर्मीय शिवजयंती आपण ह्या ठिकाणी साजरी केली. आणि मग असं जर होत असेल तर या ठिकाणी नावं ठेवायची आणि तो असा तो असा म्हणायचा कोणाला अधिकार आहे?
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.